छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. वीर का बच्चा कड़वा है.
जम्मू काश्मीरमधील पेहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ बोदवड शहर कडकडीत बंद ठेवण्यात येऊन बोदवड तालुक्यातील सकल हिंदू समाज मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. गांधी चौक ते तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. जम्मू आणि काश्मीर राज्यातील पेहलगाम येथील पर्यटन स्थळावर झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा आम्ही सर्व हिंदू समाज बांधव तीव्र निषेध व्यक्त करतो. हिंदूंना ज्या पद्धतीने धर्म व जात विचारून सोबत असणाऱ्या परिवारासोबत अमानुषपणे गोळ्या घालण्यात आल्या ते अत्यंत दुःखद आहे. पेहलगाम येथे हल्ल्यामध्ये ज्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व समाज बांधव सहभागी आहोत. या हल्ल्यानंतर केंद्र सरकारने जे निर्णय घेतले आहेत, जसे की सिंधू नदी जल करार रद्द, अटारी बॉर्डर बंद, समझोता रेल्वे बंद, भारतामध्ये विजावर असलेले पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्यास सांगितले, असे अनेक देशहिताचे निर्णय सरकारनं घेतले आणि यापुढे अतिरेकी संघटनांना विविध प्रकारची मदत करणारा हरामखोर पाकिस्तान देश जगाच्या पाठीवरून नेस्तनाबूत करण्याचं चांगलं काम सरकारनं लवकरात लवकर करावं हेच आमचं म्हणणं आहे. जे निर्णय केंद्र सरकारने घेतले आहेत त्या निर्णयावर केंद्र सरकार ठाम राहील असा आम्हाला आत्मविश्वास आहे. बोदवड येथील सकल हिंदू समाजानं बोदवड येथील तहसीलदार साहेब यांच्यातर्फे निवेदन देऊन महामहिम राष्ट्रपती महोदयांपर्यंत भारतवासियांच्या भावना पोहोचव्या अशी नम्र विनंती करण्यात आली आहे.
जय श्रीराम. पहलगावमध्ये जो हल्ला झाला त्या सर्व मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली बोदवड तालुक्यातर्फे. पहलगावमध्ये ज्या आतंकवादींनी हमला केला तर त्यांनी सर्वात अगोदर तिथं पाहणी केली हिंदू मुस्लिमांची. पाहणी केल्यानंतर काही हिंदूंना हिंदू मुस्लिम विचारलं गेलं. विचारलं गेल्यानंतर त्यांना कलमा पडला गेला. कलमा ज्यांना नाही आला त्यांच्या पॅन्ट उतरून कपडे उतरून त्यांना चेक केलं, नंतर गोळ्या झाडल्या. आणि आणखी ज्या महिलांनी विचारलं की बा आमच्या पतींना मारलं तू तर आम्हाला पण गोळ्या घाल, तर त्यांना सांगितलं की बा तू मी जिवंत आले पाहिजे तर मोदींना सांगण्यासाठी जिवंत आले पाहिजे. तर याच्याहून एकच उद्दिष्ट आहे की बा हा हिंदूलाच का टार्गेट केलं गेलं तिथं. ठीक आहे, मुस्लिम बांधवांनी तिथं काही मृत हिंदूंना उचललं, मदत केली, ते पण तिथं ते गोष्ट मी मान्य करतो, पण काच हिंदूंनाच का टार्गेट केलं? तसं प- बंगालमध्ये बंगालमध्ये काही दंगल होण्याच्या तीन दिवस अगोदर हिंदूंच्या घरांवर निळी शाई टाकली गेली. का निळी शाई टाकली गेली? हिंदूंचे घरं ओळखल्यानं ओळखावे जावे म्हणून. नंतर त्याच घरांमध्ये काही महिलांची इज्जत लुटली गेली, महिलांना मा- पुरुषांना मारलं गेलं. कशामुळे?
एक निष्कर्ष असा निघालाय की कुठेतरी जात धर्म बघून मारलं गेलंय, तर जात धर्म बघूनच खरेदी झाली पाहिजे. हा इस्लामिक वाद आहे, इस्लामिक आतंकवाद आहे. ते कुठेच असं इस्लामिक वाद नाही म्हणत. तुर्की आतंकवादी, तालिबान आतंकवादी असंच बोललं जाते. मग आतंकवादी हे इस्लामिक का असता? हिंदू का कोणी आतंकवादी बनत नाही? त्यांनाच त्रास होतो का? माझं एकच, सर्वांना एकच विनंती आहे की जात धर्म बघून मारलं गेलंय तर जात धर्म बघूनच खरेदी झाली पाहिजे, जात धर्म बघूनच आर्थिक बहिष्कार झाला पाहिजे. नाहीतर आपल्या घराही घरावरही दोन दिवसांना रेडी चाई फेकली जाईल आणि आपलीही कत्तल केली जाईल. हे सर्व हिंदू बांधवांना माझी कडकडीची विनंती आहे, जागृत व्हा. जागृत होण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. जय श्रीराम.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.